yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. सोलापूरकरांनो, प्लास्टिक वापरू नका अन्यथा कारवाई.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Solapur महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी Solapur शहर स्वच्छ करण्याबरोबरच आता प्लास्टिक बंदीबाबत कार्यवाही सुरू केली आहे. नुकत्याच झालेल्या विशेष स्वच्छता मोहिमेमध्ये तब्बल 800 टन माती शहरातून उचलण्यात आली. या मोहिमेमध्ये सातत्य राहणार असून शहर स्वच्छ आणि धूळमुक्त होण्यावर आमचा भर असेल असं रवी पवार यांनी सांगितलं.
शहरातील जे एकंदरीत धूळ साम्राज्य आहे ते कमी करण्यासाठी आम्ही प्रयत्न केलेलेच आहेत, परंतु भविष्यामध्ये देखील सर्वात कमी धुळीचं शहर असं या शहराला ओळख मिळवून देण्यासाठी आम्ही सर्वांनी प्रयत्न करण्यासाठी आज हे चर्चासत्र घडवून आणलं.
प्लास्टिकमुळे कॅन्सरचा खूप मोठ्या प्रमाणावर धोका आहे, त्यामुळे आता Solapur शहरात शासन आदेशानुसार प्लास्टिकवर बंदी आणली असून आजवर 250 पेक्षा जास्त दुकानांवर कारवाई करून 12 लाखांचा दंड वसूल करण्यात आला आहे. व्यापाऱ्यांच्या बैठका देखील घेण्यात आल्या आहेत. शहरवासियांनी प्लास्टिक वापरू नये, रस्त्यावर कचरा टाकू नये असं आवाहन त्यांनी केलंय. दंड करणं हा आमचा उद्देश नाही, मात्र नागरिकांना शिस्त लागावी असं देखील ते म्हणाले.
एकंदरीत जेवढे काही हॉटेल व्यावसायिक आहेत त्यांच्यावरती या प्लास्टिक वापराच्या बाबतीमध्ये कारवाई झाल्या पाहिजेत, तर त्या निश्चितपणे महापालिकेच्या वतीनं आता पुढील काळामध्ये या कारवाया होतील.
सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे उद्या 8:45 वाजता विमानानं येणार आणि DPDCची बैठक घेऊन 1 वाजता पुन्हा विमानानं पुण्याला जाणार. बँडबाजा पथकांचं सोलापुरात विविध मागण्यांसाठी केलं बँड वाजवून आंदोलन. कॉम्रेड गोविंद पानसरे हत्या प्रकरणातील 5 आरोपींना जामीन मंजूर, मुंबई उच्च न्यायालयाचा निर्णय. कार्तिकी यात्रेप्रमाणे माघी वारीला देखील वेळ वाढवून दर्शनाचं नियोजन करणार. रविवारी विठ्ठल रुक्मिणीचा विवाह सोहळा, समितीकडून तयारी सुरू. बीड जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या मदतीला धनंजय आणि पंकजा मुंडे सरसावले. 300 कोटींचे सॉफ्ट लोन देण्याची अजित पवारांकडे केली मागणी.
आज का ज्ञान सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले 12 सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events जुड़े Solapur.
रत्नाई शिवार शुद्ध शाकाहारी निसर्ग पर्यटन, बैलगाडीच्या सवारीचा ग्रामीण अनुभव, मुलांची भन्नाट दंगामस्ती, रस्सीखेच, झोका, निसर्गाच्या रमणीय कुशीत फोटोग्राफी, लुसलुशीत हुरडा, ताक अन उसाचा रस, गावरान मेवा खाण्याची मजा, ताज्या भाजीसोबत चुलीवरचे गरमागरम घरगुती जेवण, अशा भरगच्च मौज मजेत एक दिवस आपल्या आठवणीत राहणारा बनवा. चला तर मग एका नव्या उत्साहाचा अनुभव घ्यायला रत्नाई शिवार शुद्ध शाकाहारी निसर्ग पर्यटन. पत्ता देगाव, Solapur. प्रोप्रायटर सिद्धाराम सोमशंकर गुंगे. मोबाईल 9423066909 आणि 8888966909.
महाकुंभातील संगम तीरावर झालेल्या चेंगराचेंगरीतील मृतांचा आकडा 40च्या वर. राहुल गांधी म्हणाले, चुकीच्या व्यवस्थापनामुळे झाली दुर्घटना. बुरखा घालून 10वी 12वीच्या परीक्षा देण्याची परवानगी नको, मंत्री नितेश राणे यांचं शिक्षण मंत्र्यांना पत्र. नवा वाद निर्माण होण्याची शक्यता. सरकार म्हाडासाठी नवीन धोरण आणणार, सर्वसामान्यांना परवडणाऱ्या किमतीत घरे देण्याचा प्रयत्न, गृहनिर्माण मंत्री एकनाथ शिंदेंची माहिती. माझ्या नैतिकतेनुसार मी दोषी नाही, धनंजय मुंडे यांची दिल्लीत मस्साजोग खून प्रकरणात ठाम दावा. म्हणाले, अजितदादांनी राजीनामा मागितल्यास देऊन टाकेन. चॅनलवर रोज नवीन पुरावा येतोय, अजून काय पुरावे पाहिजेत? धनंजय मुंडेंनी नैतिकतेच्या मुद्द्यावरच राजीनामा द्यावा, सुप्रिया सुळे यांची मागणी.
सोलापुरातील सर्वात मोठे multi brand showroom kitchen mart NX. निवडीला वाव, योग्य भाव. भांडी व्यावसायिक क्षेत्रात सलग तिसरी पिढी. घाटदार आणि चमकदार भांडी, स्टेनलेस स्टील, पितळ, तांबा भांडी, कुकर, मिक्सर, गृहोपयोगी वस्तू, किचन अप्लायन्सेस, कॉर्पोरेट गिफ्ट्स व इतर अनेक वस्तू. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता 457 माणिक चौक, Solapur. मोबाईल 9326026060.
कोकणातून जाणाऱ्या मुंबई गोवा महामार्ग चौपदरीकरणाचं काम करणाऱ्या 4 कंपन्यांनी शासनाचा 9.5 कोटी रुपये कर थकवला. प्रशासनानं 31 मार्चपर्यंत कर भरण्याची दिली मुदत. महिलांना दरमहा 2,500 रुपये देणार आणि 500 रुपयात सिलेंडर देणार. दिल्ली विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसकडून आश्वासनांचा पाऊस. आमदार सुरेश धसांनी उपोषणस्थळी जाऊन जरांगे पाटलांची घेतली भेट. आग्रह केल्यानंतर जरांगेंनी उपचारासाठी दर्शवली सहमती. धनंजय मुंडेंचा राजीनामा सुपारी घेऊन मागितला जातोय, लक्ष्मण हाके यांची अंजली दमानियांवर टीका. पुरावे कोर्टात सादर करण्याचं आवाहन.
विजय वडेट्टीवार यांची कन्या शिवानी वडेट्टीवारला दिलासा. पक्षशिस्त मोडल्याप्रकरणी युवा काँग्रेसमधून हकालपट्टी टळली, मात्र इतर 4 जणांवर कारवाई.
लग्नाच्या बस्त्यासाठी VR Pawar सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची अँड पैठणी. VR Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता 275 चाटी गल्ली, Solapur. फोन 0217 274 4796, 274 4798. मोबाईल 9552744799.
Maharashtra त नववर्षात 12 वाघांचा झाला मृत्यू. वाघांचे मृत्यू आणि शिकार रोखण्यासाठी कडक उपाययोजना राबवण्याचे वनमंत्र्यांचे निर्देश. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मारली मंत्रिमंडळ बैठकीला दांडी. पालकमंत्री पदावरून फडणवीसांवर प्रचंड नाराज असल्याची चर्चा. सर्वसामान्य जनता महाकुंभात चेंगराचेंगरीमुळे मरत आहे, मात्र प्रशासन भाजप नेत्यांना VIP स्नान देण्यात व्यस्त आहे. लोकगायिका नेहा राठोरची सरकारवर टीका. राज्य शासनातर्फे यावर्षी आंतरराष्ट्रीय दर्जाचा Marathi चित्रपट महोत्सव. सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांची घोषणा.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.